नाशिक लोकशाही न्यूजला 3 वर्षे पूर्ण. सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब भडांगे यांच्याकडून शुभेच्छा. गेल्या 3 वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूज या वृत्तसंस्थेला 3 वर्षे पूर्ण झाली. या विशेष प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब भडांगे यांच्याकडून नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक आणि संपादक विश्वास लचके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजने प्रामाणिक आणि सकस पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. त्यांच्या तटस्थ आणि वास्तववादी वृत्तांकनामुळे त्यांनी विश्वासार्हता मिळवली आहे.
नमस्कार, मी आबासाहेब पाराजी भडांगे. आमच्या नाशिक लोकशाही न्यूज चॅनलचे वर्धापन दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना आमंत्रित करतो की आमच्या न्यूज चॅनलला भावी वाटचालीस शुभेच्छा देण्याकरता 6 जून रोजी सर्व नागरिकांनी व मित्रपरिवारांनी उपस्थित राहावे अशी विनंती करतो.